नमस्कार मित्रांनो, आज दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस आपण आलेलो आहोत देवळा कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटमध्ये आलो आहे. कांद्याचे लिलाव चालू झालेले आहेत, बघू शकता. पावसामुळे थोडासा मध्ये व्यत्यय आला होता, परत लिलावाचे कामकाज चालू झालेले आहे. बघू आपण काय भाव आहेत कांद्यांचे. दादा काय भाव गेले?
सत्तावीस
सत्तावीसशे तीस. कुठला माल आहे? लोण्याचा. भाऊ गोल्टी काय भाव गेले?
सव्वीस सत्तर.
सव्वीसशे सत्तर. चांगली गेली.
नाही मुलासोबत ट्रॅक्टर खाली
कांदे काय भाव गेले काका? तुमचे आहेत का? ठीक आहे, तुमचे आहेत का?
आमचे
काय भाव गेले?
सत्तावीस पन्नास.
सत्तावीसशे पण. कुठला लोण्याचा माल? लोण्याचा. हा कोणाचा माल आहे? कोणा तुमचा आहे का? काय भाव गेले? सत्तावीसशे दहा. मित्रांनो सव्वीस सत्तावीसची रेंज चालू आहे. काय भाव गेले तुमचे? काय भाव?
सत्तावीस
सत्तावीसशे. कोणतं बियाणं कोणतं आहे? सोरा समृद्धी. मित्रांनो मालाची साईज पण छान आहे. साईज ब गुलाबी कलर आहे, डबल पत्ती माल आहे. हे काय भाव गेले काका? सत्तावीसशे पंचवीस. कुठला बियाणे आहे? घरगुतीच बियाणे आहे का? मित्रांनो घरगुती पण बियाणे आहे, चांगला माल आहे, काही अडचण. थोडं मिक्स साईज असल्यामुळे रेट कमी झाला, सॉर्टिंग थोडासा प्रॉब्लेम वाटतो. दादा काय भाव गेले? हा सव्वीस सत्तर.
सव्वीसशे सत्तर.
कुठल्या कांदे?
भेंडी ना
भेंडी. काय भाव गेले काका?
झालं एका
हा काय भाव गेले?
सत्तावीस पंच्याहत्तर पंच्याऐंशी.
सत्तावीसशे पंच सत्तावीसशे पंच्याऐंशी. किती माल आहे अजून?
अजून चार भरतील.
चार भरतील का? चांगला गेला भाऊ. कालपेक्षा कसं मार्क वाटतं?
काल नव्हतं आलो आलो
काल नव्हतं का? मागच्या आठ आठवड्यापेक्षा
मागच्या आठवड्यात तीन हजार म्हणजे पंधरा वीस दिवस झाले तीन हजार गेले.
हम्म बाजारभाव थोडे दोन तीनशे रुपये डाऊन येतो.
हा हो.
काय भाव गेले भाऊ?
सत्तावीसशे तीस.
कुठला माल आहे? बगडूचा माल छान आहे मित्रांनो, बघू शकता. डबल पत्ती माल आहे आणि त्याला मुळाचं पण प्रमाण आहे.
आपला पहिल्यापैकी
दादा तुमचा काय भाव गेला?
अठ्ठावीसशे पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास.
नमस्कार मित्रांनो, अठ्ठावीसशे पन्नास गेलेले. मालाची साईज पण बघू शकता.
सत्तावीस सत्तर.
भाऊ, गोल्टी काय भाव गेली?
सत्तावीस सत्तर.
कुठला माल आहे? दोन यायचं का? अजून किती आहे गोल्टी?
दोन ट्रॅक्टर दिले.
दोन ट्रॅक्टर आहेत का अजून? मित्रांनो, गोल्टी बघू शकता, एक सारखी साईज आहे. त्याच्यामधली बारीक गोल्टी पण त्यांनी सॉर्टिंग केलेली दिसते, त्याच्यामुळे रेट पण चांगला भेटणार. तुमचा काय भाव गेला कांदा? काय भाव गेला? तेवीसशे. मित्रांनो, त्याला पत्ती राहिलेली नाही, पत्तीचं प्रमाण पण कमी आहे, त्याच्यामुळे जसा माल तसा रेट. कुठला माल आहे? देवळ्याचा माल आहे का? तेवीसशे. काका, काय भाव गेले? सव्वीसशे साठ. थोडा मित्रांनो कलर मध्ये थोडं डाऊन आहे, पण आज मागच्या आठ आठवड्यापेक्षा जरा रेंज मला थोडी पन्नास रुपयांनी सुधारलेली वाटते. मागे अठ्ठावीसशे, पण दोन तीन ट्रॅक्टर गेले. आज सर्वसाधारण बीट सव्वीसशेचीच पडते, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस त्या रेंजमध्ये चालू आहे. आज पावसाने पण उघडीप दिलेली आहे. भाऊ नमस्कार, काय भाव गेले?
अठ्ठावीस पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास. कोणतं बियाणे आहे? घरचंच आहे का? मित्रांनो बघू शकता, घरचं बियाणं आहे, पण क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे, एकसारखी साईज. अजून किती माल शिल्लक आहे तुमचा?
अजून पंधरा एक ट्रॅक्टर.
पंधरा ट्रॅक्टर आहेत का? तीन हजारच्या रेंजमध्ये विकले का काही?
हो, बत्तीस.
विकले ना? बत्तीसशे. तुमचा काय भाव गेला काका?
सत्तावीसशे पंधरा.
सत्तावीसशे पंधरा. थोडी मिडियम साईज आहे मित्रांनो, सत्तावीसशे पंधरा गेलेले. गोल्टी काय भाव गेले काका? गोल्टी काय भाव आहे? गोल्टी काय भाव गेले?
बोल मग.
त्यांचे आहे का? मित्रांनो, आपला व्हिडिओ बनव बनवण्याचा उद्देश एकच, फक्त शेतकरी मित्रांना मार्केटची वेगवेगळ्या मार्केटची रेंज समजते. याच्यामध्ये आपल्याला कुठलाही पैसा वगैरे क कमवण्याचा उद्देश नाही किंवा मिसगाईड करण्याचा कुठलाही आपल्याला आपला हेतू नाही आहे. फक्त इन्फॉर्मेशन लोकांना, शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांना व्यवस्थित जायला पाहिजे. मार्केटची रेंज पण समजते. हा काय भाव गेला का? हा कोणाचा माल आहे? तुमचा आहे का? सव्वीसशे ऐंशी. बघू शकता, सव्वीसशे ऐंशी. हा काय भाव गेला?
सव्वीस पंच्याहत्तर रुपये.
सव्वीस पंच्याहत्तर.
युट्यूबला काढणार आहेत का?
हो,
बरं बरं, टाका.
Me shetkari Amol Pawar म्हणून चॅनल आहे आपला.
अनिल पवार टाकू का युट्यूबला?
अमोल पवार, मी शेतकरी अमोल पवार.
मी शेतकरी अमोल पवार.
हो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे आपल्याला फक्त शेतकऱ्यांना समजले पाहिजे मार्केटचा भाव काय, तर रेंज काय आहे रोज रोज.
ओके ओके. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. खरी बात आहे, खरी बात समजायला पाहिजे.
मी शेतकरी अमोल पवार, मी शेतकरी अमोल पवार.
अमोल पवार.
हां, काका, काय भाव गेला? काय भाव गेले कांदे?
सत्तावीसशे दहा.
सत्तावीसशे दहा. मीडियम साईज माल आहे, पण चांगला गेला आज. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे ना? काय हरकत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याच्यानंतर सबस्क्राईब पण करू शकता तुम्हाला तुमची व्हिडिओ व्यवस्थित वाटल्यास. तुमचा काय भाव गेला? सत्तावीसशे पंच्याहत्तर. कुठला माल आहे? शेंगोडा. मित्रांनो, बघू शकता, कलर माल आहे, डबल पत्ती साईज आहे, डबल पत्ती माल आहे, त्याच्यामुळे काय व्यवस्थित आहे. मित्रांनो, गोल्टा गोल्टीचे रेंज आहे साधारण साडे पंचवीसशे पासून तर अठ्ठावीसशेपर्यंत रेंज आहे गोल्टीची, गोल्टा गोल्टीची. आणि कांद्याची रेंज चालू आहे पंचवीसशे पासून तर साडे अठ्ठावीसशेपर्यंत आपण ऐकलं आहे. पहिल्या लाईनीचे लिलाव झाले तर दुसऱ्या लाईनीचे चालू झाले लिलाव, बघू शकता. हां मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.